नमस्कार मंडळी, एक चार पाच दिवस झालं काय टाईम आपल्याला भेटलं नाही ब्लॉग करण्यासाठी. आपली शेतातली कामं सगळी चालू होती. अं, मकाला पाणी चालू होतं, मूग तोडायचं चालू होतं. तर मूग पण अं, एकदा तोडून घेतले आणि मागं पण अजून परत अजून काढायला आलेत. पण आज अं, सण असल्यामुळं, रक्षाबंधन असल्यामुळं अं, बायका सुट्टीवर आहेत. आणि आमच्या इथं काल रात्री पाऊस भरपूर झाला. रात्री अकराला चालू झाला होता, बारा एक वाजता चांगला मोठा पाऊस झाला. त्यामुळे शेतातली कामं आता अं, म्हणावशी आता काय नाही, पाणी पण देऊन झाले मकाला. आणि आज सण अं, रक्षाबंधन असल्यामुळं आता मी चाललो आहे बहिणीकडे जतला. तर अं, रक्षाबंधनच्या अं, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जतमधून अं, परत अजून सांगली आणि कोल्हापूर या दोन ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर निघालो, आता आलो मी वायफळमध्ये. तर चला म्हणलं अं, ब्लॉकला सुरुवात करूया. आणि जत भागात ह्यात अं, भरपूर असे म्हणजे हे आहेत बरं का, अं, पवनचक्की. त्या आमच्या भागात सांगोल तालुक्यामध्ये तर नाहीत, पण इथं पवनचक्की बघायत भरपूर आहेत पवनचक्की. आणि हे मला वाटतं कसं फिरते काय माहीत नाही, वारं आल्यावर फिरते का कसं आहे काय माहीत नाही त्यांचं. पण सध्या तर आता बंद आहे. अं, बारीक अं, वारे झुळूक आहे आणि हळूहळू फिरते ते. असू द्या, अं, जाऊ आपण. अं, पुढं आपल्याला भरपूर लांब जायचं आहे. आणि पाऊस इकडं रात्रीचा काहीच नाही बरं का, अजिबात पाऊस झालेला नाही. आपल्या इथं भरपूर झाला आहे पाऊस, त्यामुळं आज सुट्टी भेटली. चला. आलो जतमध्ये. जतमध्ये काय अं, राखी सकाळी बांधली नाही, कारण का दीड नंतर अं, काय ते मुहूर्त आहे राखी बांधायचा. मग अं, आम्ही आलो आहे भाचीच्या ह्याच्या ॲडमिशनसाठी. ॲग्रिकल्चर कॉलेज आहे तळसंदे, पेठ वडगावजवळ आहे. आणि आत्ता पोचलो आहे आम्ही. निघालो होतो बाराच्या साडे बा साडे अकराच्या आसपास निघालो होतो, आत्ता पोचलो आहे. वाजले सव्वा तीन, खूप उशीर झाला, जेवण अजून केलं नाही. आता ते ॲडमिशनचं आणि कॉलेज बघण्यासाठी खास आलो आहे. म्हणजे ॲडमिशन फिक्स असं करायचं नव्हतं, फक्त कॉलेज बघून ॲडमिशन रिझर्व करून आपण जाणार आहे. आपल्याला जे पाहिजे ते कॉलेज नंतर भेटल्यानंतर परत बघू म्हणले. बघू चला, ताई आणि दाजी गेलेत आतमध्ये, जाऊन बघतो. आणि इथं आलो आहे म्हटलं आता कॉलेज पण कसं आहे बघायला पाहिजे, कॅम्पस कसं आहे बघायला पाहिजे, आणि हॉस्टेल पण महत्त्वाचं आहे बघणं. त्यासाठी ताईला घेऊन आलो आहे येताना. बघू आता, चला.
इथे बघा, दाजींची श्रुतिकाची डॉक्युमेंट जमा करण्याची प्रोसेस चालू आहे. जो डॉक्युमेंट घेणार होता, ॲडमिशन करून घेणार होता, तो थोडा बाहेर गेला होता. वाट बघायला आले त्याची, कारण का त्यांचं टायमिंग पण आता संपत आलं, चार वाजले होते. आणि बघा, थोडेफार विद्यार्थी अजून आहेत ॲडमिशनसाठी आलेले. वाजले सहा, खूप टाईम झाला. आत्ता झाला ॲडमिशन आणि आता निघालो आम्ही. अरे ते मेस बघून आलो असतं ना इकडं, मग बघून ये. चला, नाही इथं हॉस्टेल बघा, चला हॉस्टेल बघू. हे कॉलेजचं कॅन्टीन आहे, कॉलेज आहे बघा, मस्त आहे. चला चला, पावसाचं वातावरण झाले पूर्ण. चला, हे हॉस्टेल आहे बघा चौथ्या माळ्यावरती. आणि इथं मेसची पण सोय आहे.
तर दुपारी आलो मी आणि आता परत सांगोला जाऊन आल्यामुळे थोडा उशीर झाला, मळ्याकडे गेलोच नाही. हे आमच्या मळ्याकडचा रोड बघा, काल इतका पाऊस झाला आहे, भरपूर मोठा पाऊस झाला आहे. हे रोड बघा, ह्यातनं कसं जायचं. आणि जो पुलावरती ती माती टाकली होती ती पूर्ण आता वाहून गेली निम्मी अर्धी. ही मोठी गाडी चार चाकी जात नाही, फक्त टू व्हीलर जाऊ शकते. अजून एक म्हणाल तर आमच्या गावातला वडा जो आहे तो पण काल भरून गेला पूर्ण पूर्ण म्हणजे पाणी भरपूर आलं होतं त्याला आणि वसरलं पण लगेच. पण असं वड्यातलं जे खवर लावलेला असतो मासं, खवराचा मासा जे आहे ते कोणी खाल्ला आहे ते सांगा मला कमेंटमध्ये. आणि खवर तुम्हाला दाखवतो कसा आहे ते. आता वाड्यातनं वाट काढत आता चालू आहे बघा मी. आणि दिवस मावळ्यानंतर परत मासं खवरामध्ये पडतात, लहान असते ते, त्याची चव समुद्राच्या माशापेक्षा म्हणजे चांगली असते.
ती काठी हलून बघ.
दोंडा ठेवू खाली.
पडते नाही जालना ना, पडते नाही मासं.
थोडाच आहे. काय मासे काय खरं हम्म.
हा
खाली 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 ठेवू.
हा, थांब.
काय दगड दगड आहे बरं.
करणार साडे आतली त्याच्या आतली.
मग असं पडाय पाहिजे ना, असं पाहिजे तुला पडणार नाही रे.
ते बघते तेवढे तेवढे एक काढून
असा काळ लय पडतो म्हणजे लय चांगला खबरच काय.
आता मासा सापडला असेल म्हणून आलोय मी. हा
बळपत थोडं
आज लावलाय, काल लावला होता?
काय कसं लागलं रात्री पाऊस नाही का पाण्यात काय
नाही काय घेतली
काल पाणी लगेच ओसरलं ना, पण काल रात.
पाय आहे थोडी.
लागलं नाही तुम्हाला फरकीवर हात होत मासा असं चार चार दोन घाला व्हायला लागला दे नाही तसं.
मापच लागत नाही तर ते याला.
हां, मग एखाद्या एखादा साठला आपलं एकदाच काय होईल ते होईल.
कसला माप लागत नाही.
रोज हा वर डोळे
कुठला मासा आहे जालना ना, कुठला मासा?
डोळे खवल्या.
चिला चिला पाहिजे.
नाव खाऊ जाईल
हम्म
हम्म.
पण ह्या माशाची चव वेगळी.
चवळी ही असं वाचा आहे वाचा ना.
वाहत्या पाण्यातच घे, वाहत्या पाण्याचं. आणि कुठे वर्षात नाही एकदा खायला भेटलं भेटते.
काय गिरायक पिशवी डायरेक्ट.
आठ मस्त असून काय करायचं आपण? थोडं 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 पण
आम्ही बघून काय करायचं आता? श्रावण आहे, श्रावणात काय आम्हाला घरी येऊ देणार नाही.
नाही पैसे नाही मिळालं.
काय तुम्हाला <laughs> मेळ लागत नाही.
हं, पुन्हा एखादी सकाळ सकाळ बरं तांबडं पडतं नाही यायचं.
हा, मग तिथं.
पण हे आता अं, श्रावण संपल्यावर दोन दिवस हे ह्याच्यात सापडलं सापडलं.
उद्या कधी उद्या. हम्म. पुन्हा गवा पुन्हा ग- हे झाला नाही गणपती.
गणपती गणपती.
पुन्हा आला. हे उगं सोंग करते पण म्हणजे मला चांगला आहे तो.
हे चांगलं आहे जालना ना बरं. हा, चांगलं आहे ते.
हा, चांगला आहे.
हे चिंगड्या तुम्ही म्हणताय ज- बारीक बारीक, जास्त बारीक नाही, एक नंबर आहे मासा.
अहो, हेच लई हेच मासा खायला चांगला असतो.
माल आहे माल खायला.
एक नंबर मासा.
हं.
बघा, खेकडा पण आहे, पण अं, लहान खेकडा आहे ते, त्यामुळे काय खायाजोगा खेकडा नाही, पण खेकडं पण आहे ते. खाणारे खात असते रे, आपण काय नाही खात.